चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे मंगल कलश स्थापित कसा करायचा आणि का करायचा. तर व्हिडिओ छोटासा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. मंगल कलशासाठी आपण तांब्या, पितळ, चांदीचा किंवा मग स्टीलचा सुद्धा गडवा घेऊ शकतो. तर मी इथे तांब्याचा घेतलेला आहे आणि तांब्याचा गडवा आपण मी इथे स्वच्छ करून घेतलेला आहे. स्वच्छ गडवा घ्यायचा नेहमी. तर त्यासाठी काय काय लागतं हे बघू. तर इथे मी घेतलेला आहे आंब्याचे पानं किंवा मग विड्याची पानं घेऊ शकतो, एक सुपारी आणि एक कॉईन घेतलेला आहे एक रुपयाचा. त्यानंतर इथं शुद्ध म्हणजे तांदूळ घेतलेले आहे, पूर्ण अख्खे तांदूळ आहेत हे, कुठले फुटलेले वगैरे घ्यायचे नाही. त्यानंतर मंगल कलशाच्या सभोवताली बांधण्यासाठी इथे मी रोली पोलीचा धागा घेतलेला आहे किंवा आपण मग व्हाईट सुद्धा घेऊ शकतो. तर इथे पाच मी धागे असे गुंडाळून घेतलेले आहे, पाच राऊंड. त्यानंतर आपल्याला कलशावरती स्वस्तिक काढायची आहे. तर मी एका स्टिकनं म्हणजे जे माचीसची काडी असते त्याला मी धा हे गुंडाळलेलं आहे कापूस आणि त्यांना अशा प्रकारे स्वस्तिक काढून घेतलेले आहे इथे बघा. तर स्वस्तिक काढल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती पाच नाव नाम काढायचे आहेत चारी साईडना आणि त्याच्यामध्ये शुद्ध असं पाणी टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला कलशामध्ये टाकायचं आहे हळदी, कुंकू, अक्षदा आणि एखादं फूल. सोबतच आपण मी इथे टाकणार आहे एक रुपयाचं नाणं आणि सुपारी. तर मंगल कलशासाठी अशा प्रकारचा नारळ घ्यायचा, जो सोललेला असतो तो नाही घ्यायचा, तर ज्याला शेंडी असते तोच नारळ घ्यायचा आणि उभा ठेवायचा, वरती शेंडी असणारा. तर मंगल कलशामध्ये स्थापित करण्यासाठी विड्याची पानं किंवा मग आपण आंब्याचे पानं सुद्धा ठेवू शकतो, पाच पानं ठेवायचे. त्यानंतर मी इथे कलशाला हळदी कुंकू अर्पण केलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण मळवट भरू शकतो देवीचा. आता सध्या तुम्हाला याच्यामध्ये कलशामध्ये पाणी थोडंसं जास्त दिसत आहे, पण जसं जसं आपला नारळ ओला होईल तर ते पूर्ण ना पाणी शोषून घेईल. तर कलशाला आपण नेहमी तांदळाच्या याच्यामध्ये ठेवायचं आहे. तर आपण एखाद्या चौरंगावर सुद्धा स्थापित करू शकतो किंवा अशा प्रकारे एखाद्या प्लेटीमध्ये सुद्धा ठेवू शकतो. तर मी अष्टदल कमल काढून घेत आहे तांदळाचा आणि त्याच्यावरती आपण कलश स्थापित करणार आहे. तर आपल्याला जसं जमतं तसं प्रकारे आपण अष्टदल कमल काढू शकतो. त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचा, अक्षदा अर्पण करायचा, नमस्कार करायचा आणि कलश त्याच्यावरती स्थापित करायचा आहे. कोणत्या साईडला ठेवायचं? देवाच्या उजव्या साईडला आणि आपल्या डाव्या साईडला ठेवायचं असतो नेहमी. देवाची उजवी साईड ही माझी या साईडची आहे आणि ही डावी साईड आहे माझी. मी इथे कलश ठेवलेला आहे. आपण पायरीवरती सुद्धा ठेवू शकतो किंवा वरती सुद्धा ठेवू शकतो. तर आता बघू मंगल कलश केव्हा स्थापित करायचा. तर मंगल कलश आपण नवरात्रीमध्ये नऊ दिवस करू शकतो, कोणत्याही दिवशी किंवा मग अमावस्या, पौर्णिमेला आणि शुभ दिवशी म्हणजे मंगळवारी, गुरुवारी, शुक्रवारी देवीचा जो वार असतो त्या दिवशी आपण स्थापित करू शकतो. तर मंगल कलशाची आपल्या देवघरामध्ये का स्थापना करावी? कलश हा आपण आपल्या देवीच्या नावाने म्हणजे देवी कुलदेवतेच्या नावाने आपण स्थापित करतो आणि कुलदेवतेची एक सेवा म्हणून आपल्या घरामध्ये नेहमी कुलदेवतेचा वास राहावा म्हणून यासाठी आपण स्थापना करावी. तर या नवरात्रीमध्ये तुम्ही सुद्धा आपल्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर.